Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नांदेडमधील किडनी रुग्णांसाठी आनंदाची बातमी. आता रुग्णांना पुणे, मुंबई, हैदराबाद येथे जाण्याची आवश्यकता नाही, कारण नांदेडमध्येच श्री गंगा हॉस्पिटलमध्ये किडनी रुग्णांसाठी ठरत आहे वरदान. एकाच महिन्यात दोघाला दिले जीवनदान. यशस्वीरित्या किडनीचे होत आहे प्रत्यारोपण, त्यामुळे रुग्णांचा मिळत आहे प्रतिसाद. डॉक्टर शहाजी जाधव यांनी दिले दीडशेहून अधिक किडनी प्रत्यारोपण. किडनी विकार व प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर शहाजी जाधव हे नांदेडच्या शिवाजीनगर येथील श्री गंगा हॉस्पिटल येथे कार्यरत आहेत. लखनौ येथील Sanjay Gandhi Post Institute of Medical Science येथे देशातील सर्वात मोठे किडनी प्रत्यारोपण करणारी संस्था आहे. तेथे डॉक्टर शहाजी जाधव यांनी येथे तीन वर्ष सेवा केली. या काळात त्यांनी दीडशेहून अधिक रुग्णांचे किडनी प्रत्यारोपण केले आहे. समरक्तगट व भिन्न रक्तगट अशा अनेक गुंतागुंतीच्या व जटिल किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. नांदेडमध्ये दुसरी किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी झाली ते डॉक्टर शहाजी जाधव व त्यांच्या टीम यांच्यामुळे. तेलंगणा राज्यातील निर्मळ येथील बळवंत राठोड यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. यासाठी त्यांचे बंधू यांनी त्यांना किडनी दिली. या कामासाठी डॉक्टर शहाजी जाधव यांनी दोन्ही भावांना जीवदान दिले, तसेच किडनीचे यशस्वीरित्या प्रत्यारोपण केले. त्यानंतर कुटुंबांनी सुटकेचा श्वास सोडला आणि रुग्णांची तब्येत अतिशय चांगली झाली. नुकतेच पेशंटला आता रुग्णालयातून सुट्टी देखील मिळाली आहे. रुग्णाची तब्येत आता ठणठणीत असल्यामुळे डॉक्टर शहाजी जाधव व त्यांच्या संपूर्ण टीमचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. किडनी रुग्णांसाठी श्री गंगा हॉस्पिटल ठरत आहे जीवनदान. यावेळी डॉक्टर शहाजी जाधव यांची युवराज्य न्यूज चॅनलला घेतलेली प्रतिक्रिया. मी अजित पाटील, युवराज्य न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील किडनी रुग्णांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी येत आहे. नांदेड शहरातील प्रसिद्ध असलेल्या श्री गंगा हॉस्पिटल यांनी याच एकाच महिन्यामध्ये दोन किडनी यशस्वीरित्या प्रत्यारोपण केलेले आहे. परत एकदा यशस्वी झालेलं आहे. नुकतंच या ठिकाणी आंध्र प्रदेशातील तेलंगणा येथील निर्मला येथील बळवंत राठोड यांची किडनी दोन्ही फेल झाल्या होत्या. ते भारतीय सैन्य आहेत. त्यासोबत त्यांच्या बंधूंनी त्यांना किडनी दिलेली आहे. एकंदरीत ही घटना आहे ती नांदेड शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरलेली आहे. त्याच बरोबर या ठिकाणी ज्या त्यांना या कार्यामध्ये यश भेटलं ते सन्मान्य ठिकाणचे डॉक्टर संचालक डॉक्टर शहाजी जाधव यांची जी पूर्ण टीम आहे गंगा हॉस्पिटलची, ज्यांच्या वतीने या पेशंटला परत एकदा जीवनदान हे दोन जून रोजी प्राप्त झालेलं आहे. आपल्याविषयी बोल याविषयी संपूर्णपणे माहिती देण्यासाठी या हॉस्पिटलचे डॉक्टर शहाजी शुक्ल साहेब याशी संवाद साधण्यासाठी सतत मुलाखत घेऊ आपण. ओके.
मी डॉक्टर शहाजी जाधव, किडनी विकार व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ म्हणून नांदेड येथील श्रीगंगा हॉस्पिटलमध्ये मी सध्या कार्यरत आहे.
डॉक्टर साहेब, आतापर्यंत आपण सांगितलं रुग्णाविषयी, पण याच्यापूर्वी आपण कुठे सेवा केली आहे आणि हे हॉस्पिटल सुरू होण्याच्या पूर्वी आपण कुठे करत होता, काय सांगाल? ओके.
नांदेडला येण्याच्या पहिले मी लखनौ येथील संजय गांधी पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट जी आहे ती देशातली दोन नंबरची संस्था संस्था आहे. तिथे मी जवळपास दीडशे किडनी प्रत्यारोपण केलेले आहे. त्याच्यामध्ये रक्तगट सेम असलेले किंवा रक्तगट विभिन्न असलेले किंवा जे हायरिस्क किडनी ट्रान्सप्लांटच्या सर्जरी आहे त्या तिथं आम्ही केलेल्या आहेत. त्यामुळं मला हा तिथे जवळपास दीडशे ते दोनशे किडनी प्रत्यारोपण सर्जरीचा अनुभव आहे आणि त्यामध्ये पेशंटला त्या गोष्टी कशा इझिली व्हाव्यात तो मला तिथे अनुभव भेटलेला आहे आणि त्या शस्त्रक्रिया आम्ही तिथे यशस्वी केलेल्या आहेत. त्या अनुभवाच्या बळावरच आम्ही नांदेड इथे किडनी ट्रान्सप्लांट सेंटर चालू केलेले आहे. आजकाल किडनीच्या आजाराचे प्रमाण खूप वाढत आहे आणि बऱ्याच वेळेस जेव्हा आमच्याकडे किडनीचे रुग्ण होतात तेव्हा त्यांच्या बऱ्याच दोन्ही किडन्या निकामी होतात. त्यावेळेस अशा रुग्णांना डायलिसिस व किडनी प्रत्यारोपण यां हेच पर्याय सांगितले जातात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला किडनी प्रत्यारोपण करायचं असतं तर त्यावेळेस त्यांना पूर्वी औरंगाबाद, हैदराबाद, मुंबई, पुणे अशा ठिकाणी जावं लागायचं आणि किडनी प्रत्यारोपण ही शस्त्रक्रिया ही एक दिवसाची नसते. त्यांना ट्रान्सप्लांटच्या पहिले जवळपास पूर्ण तपासण्या कराव्या लागतात. त्या त्यामुळं व्यक्तीला वारंवार त्या ठिकाणी व्हिजिट कराव्या लागतात. त्यामुळं अशा वेळेस जर नांदेडमधल्या रुग्णांना जर किडनीची ट्रा किडनी प्रत्यारोपण करायचं असेल तर त्यावेळेस मल्टिपल टाइम्स औरंगाबाद किंवा हैदराबाद इथं व्हिजिट करावं लागेल. त्यामुळं लोकांचे फायनान्शियल, इमोशनल खूप जास्त परेशानी होत होती. तर इथल्या किडनीच्या रुग्णांना नांदेडमध्ये किडनी प्रत्यारोपणची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही श्रीगंगा हॉस्पिटलची स्थापना केली. किडनी प्रत्यारोपणासाठी लागणारी जी हॉस्पिटल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, किडनी ट्रान्सप्लांटसाठी जे तज्ज्ञ डॉक्टरांची गरज आहे ती आम्ही गंगा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केली आणि त्या धर्तीवर मे महिन्यामध्ये आम्ही दोन यशस्वी असे किडनी प्रत्यारोपण केलेले आहे. त्यामुळे नांदेड परिसरातली जे किडनीचे रुग्ण आहेत त्यांना किडनी प्रत्यारोपणाची सुविधा ही खूप सुलभ प्रकारे होऊन जाईल आणि सोबत त्यांना फायनान्शियल बर्डन फॅमिलीचे किडनी प्रत्यारोपणासाठी कसे कर कमी करतासाठी कमी करता येईल याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करत होतो. त्यासाठी पेशंटला मुख्यमंत्री सहायता निधीमधून आणि वेगवेगळ्या ट्रस्टमधून आम्ही फायनान्शियल सपोर्ट करण्याचा पण आम्ही प्रयत्न करत आहोत. तर त्यामुळं नांदेड परिसरातील जे पण किडनीचे रुग्ण आहेत ज्यांना किडनी प्रत्यारोपणाची गरज आहे तर त्यांनी श्रीगंगा हॉस्पिटल इथे जरूर भेट द्यावी आणि त्यांना इथे सर्व प्रकारची माहिती आणि सर्व प्रकारच्या सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
डॉक्टर साहेब, याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की जो किडनी पेशंट आहे, किडनी रुग्ण आहे, त्याला किडनी प्रत्यारोपणासाठी किडनी भेटत नाही किंवा दाते भेटत नाही, डोनेशन डोनर भेटत नाही, तर अशा रुग्णांसाठी आपल्या रुग्णालयामार्फत काही सुविधा आहेत का त्यांना किंवा त्यासाठी काही प्रक्रिया वगैरे आहे का, हे आपण जाणून घेऊया. क्लिअर आहे? ओके
जेव्हा एखादा किडनी रुग्ण आमच्याकडे ट्रान्स किडनी प्रत्यारोपणासाठी येतो तर काही रुग्णाकडे किडनी दाता अवेलेबल असतो, म्हणजे त्यांचे नातेवाईक, आई वडील, भाऊ बहीण ही किडनी द्यायला तयार असतात. पण काही रुग्णामध्ये काही कारणास्तव त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणीही किडनी दाता नसतो. तर दोन्हीच्या प्रक्रिया थोड्या वेगवेगळ्या आहेत. आपण जेव्हा दाता असतो त्याला आपण लाईव्ह किडनी ट्रान्सप्लांट असं म्हणतो आणि जेव्हा एखाद्याकडे दाता नसेल, त्याला किडनी प्रत्यारोपण करायचं असेल, त्याला एक कॅडाव्हरिक ऑर्गन डोनेशन ट्रान्सप्लांट याच्यामध्ये आम्हाला लिस्ट करावं लागतं. एखादा किडनीचा दाता आहे तर त्याच्या त्यावेळेस काय होतं की त्यांचे आई वडील, भाऊ बहीण त्याला किडनी देतात आणि त्यांचं किडनी ट्रान्सप्लांट म्हणून ते नॉर्मल आयुष्य जगू शकतात. बऱ्याच वेळेस जेव्हा एखाद्याला व्यक्तीला किडनी दाता नसतो तर त्यांच्यासाठी काय असतं की एक पूर्ण देशाची एक ऑर्गन रजिस्ट्री आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नावनोंदणी करावं लागतं. तर अशा वेळेस जर तुम्ही त्या रजिस्ट्रीमध्ये नावनोंदणी केलेली असेल आणि एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखादा मृत व्यक्ती असेल, म्हणजे ज्याला डोक्याला मार लागला आणि तो काही कारणास्तव तो डोकं त्यांचं मरण पावलं, ज्याला ब्रेन डेड म्हणतो असं, तर अशा वेळेस एखादी फॅमिली जर तयार झाली आपले ऑर्गन डोनेट करण्यासाठी, त्यावेळेस जर तुम्ही त्या देशाच्या ऑर्गन रजिस्ट्रीमध्ये तुमचं नाव असेल तर तशा वेळेस त्याची किडनी तुम्हाला भेटू शकतं. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही जिथं ट्रान्सप्लांट किडनी प्रत्यारोपण होते त्या हॉस्पिटलला तुम्ही भेट द्या आणि जी ऑर्गन रजिस्ट्रीची जी प्रक्रिया आहे त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण करा, जेणेकरून समोर चालून तुम्हाला अशा पद्धतीने किडनी भेटण्या म्हणजे ऑर्गन एखादं ऑर्गन भेटण्यासाठी मदत होऊ शकते.
सर, आपल्या
जर एखादा किडनी रुग्ण असेल, त्याला ट्रान्सप्लांट करायचं असेल आणि त्यांच्याकडे दाता नसेल, तर अशा रुग्णांनी माझ्या आमच्या हॉस्पिटलला जर आलं तर त्यांना एक ऑर्गन रजिस्ट्रीचा ऑर्गन रजिस्ट्री लिस्ट वेटिंग लिस्टसाठी एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरून द्यावा लागतो, काही डॉक्युमेंट सबमिट करावं लागतं. ते डॉक्युमेंट आम्ही नॅशनल जी रजिस्ट्री टीम आहे त्यांच्याकडे पाठवतो. त्यानंतर त्यांचं आमच्या हॉस्पिटलमध्ये ट्रान्सप्लांटसाठी रजिस्ट्रेशन होते आणि देशाची जी रजिस्ट्री आहे त्याच्यामध्ये पण त्यांची नावनोंदणी होते. आणि जेव्हा एखादा किडनी देणारा व्यक्ती अवेलेबल होतो, मृत व्यक्ती जेव्हा किडनी डोनेट करण्यासाठी तयार होतो, त्यावेळेस त्यांच्या लिस्ट त्या लिस्टमध्ये तो व्यक्ती जर वर नंबरवर असेल तर त्याला ती किडनी भेटू शकते.
ओके डॉक्टर सर, एखादा रुग्ण, एखादा किडनीचा रुग्ण जर फर्स्ट स्टेजमध्ये असेल, त्याला सुरुवातीला त्रास होत असेल आणि तो फर्स्ट स्टेजमध्ये असेल तर त्याला आपण किडनीच्या आजारापासून म्हणजे प्रत्यारोपणापासून किंवा डायलिसिसपासून वाचू शकतो का, किंवा त्यासाठी काय पद्धती आहे किंवा काय प्रक्रिया आहे? येस.
येस. जेव्हा एखाद्या व्यक्तीला अर्ली स्टेजमध्ये किडनी आजाराचे निदान होते त्यावेळेस जर एखाद्या किडनीचा आजार कशामुळे झालेला आहे आपण त्यांचं व्यवस्थित डायग्नोसिस केलं आणि किडनी आजार लवकर वाढू नये, त्यांना डायलिसिस लागू नये, याच्यासाठी काही ट्रीटमेंट पद्धती पण अवेलेबल आहे. जर आपण त्या ट्रीटमेंट व्यवस्थित घेतल्या तर आपण किडनीचे आजार त्या स्टेजला थांबवू शकतो, त्यांना डायलिसिसपासून जाण्यापासून वाचवू शकतो. पण त्या ट्रीटमेंट पेशंटनी रेग्युलर घेणं गरजेचं आहे.
आताच डॉक्टर साहेब शहाजी जाधव यांनी किडनी आजारासंदर्भामध्ये सर्व किडनीचे जे रुग्ण आहेत ते संवाद साधलेला आहे. एकंदरीतच आपल्या जिल्ह्यातील जे काही किडनी रुग्ण असतील, फर्स्ट स्टेजमध्ये असतील, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी श्री गंगा हॉस्पिटल या ठिकाणी एक दिवस नक्की भेट द्यावी आणि आपल्या आजारासंदर्भामध्ये डॉक्टर साहेबांना नक्की कळवावं, कारण ह्या ठिकाणी एकाच महिन्यामध्ये दोन जे शस्त्रक्रिया आहेत ते यशस्वी डॉक्टर साहेबांनी केलेले आहेत. डॉक्टर साहेब, युवा चॅनलशी संवाद साधल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल माधवराव पटणे, कार्डिओलॉजिस्ट म्हणून गंगा हॉस्पिटल शिवाजीनगर येथे कार्यरत आहे. आपण गंगा हॉस्पिटलमध्ये मराठवाड्यातली प्रथमच अत्याधुनिक कॅथलॅब म्हणजे फिलिप्स एव्हरी टेन आपण इन्स्टॉल केलेली आहे. या कॅथलॅबमध्ये आपण complex procedure, coronary complex procedure, त्यासोबतच renal, peripheral, neurological, aorta related आपण सर्व काही कॉम्प्लेक्स प्रोसिजर करू शकतो. आणि येत्या एकतीस मार्चला म्हणजेच रविवारी सकाळी दहा ते संध्याकाळी चार पर्यंत आपण कार्डियाक युनिट व कॅथलॅबचा लोकार्पण सोहळा आयोजित केला आहे. तरी सर्व लोकांनी आवर्जून या सोहळ्याला उपस्थित राहावे ही माझी.